संत कृपा झाली इमारत फळा आली. संत जनाईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये त्यांचाही उल्लेख केला तुम्ही. कुठलाही शिक्षण नसताना सुद्धा या संत जनाबाई तितक्या पदापर्यंत गेल्या. संत जनाबाई म्हणायच्या, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होया अज्ञानासे, ऐसा वरत्या टिकेसे. एक एक शब्द किती महत्त्वाचे आहेत, म्हणून तेवढे शब्द तुम्ही महत्त्वाचे सांगितले. नव्हे नव्हे त्यांनी महत्त्वाचं सांगितलं की पदानं आणि पैशानं माणसं मोठी नसतात, तर माणसं ती पदं घेऊन सामाजिक कार्य कोणतं करतात हे फार महत्त्वाचं आहे. आणि सामाजिक काम करणारी आज माणसं कमी झालीत. मगाशीच खंत व्यक्त केली आम्ही दोघं बोलत असताना की शिक्षकांनी इथं जास्त आलं पाहिजे होतं, त्यांनी श्रवण करणं गरजेचं आहे ना, विद्यार्थ्यापर्यंत त्यांना जायचं आहे, पण शिक्षकच येत नाहीत. हां, दोघं आहेत, तुमचं तुमचं स्वागत आहे, पण खरी गरज त्यांना आहे ना. असो, त्यानंतर तिसरा महत्त्वाचं सांगितलं की पुस्तक हे माणसाचं मस्तक संपन्न करतं, ते कुणाचं हस्तक होत नाही. जर माणसानं पुस्तक वाचलं तर माणूस त्या माणसाच्या पायाशी नतमस्तक होतो, म्हणून पुस्तक वाचले पाहिजेत. बाबासाहेब केवळ आणि केवळ पुस्तका वाचल्यामुळं मोठं झाले, विवेकानंद केवळ या कार्यामुळं झाले. म्हणून जाता जाता एकच म्हणेल की तुमचं घर हेच स्वर्ग आहे आणि तुम्ही लवकर जर उठत असाल, आम्ही ते पाळतो सर, बरं का. मी नक्कीच आम्ही आमचं पूर्ण कुटुंब, फुलवाडकर सर, आम्ही पूर्ण कुटुंब ते पाळतोय. याचा मला पुटं थोडासा वाटलं आणि मला बरं वाटलं मग, त्याच्यामुळं तुम्हीही ते पाळलं पाहिजे आणि त्यानंच माणसं मोठी होत असतात. आणि जाता जाता त्यांनी सांगितलं की आपल्या आईवडिलांचं सुद्धा आपण काय केलं पाहिजे, म्हातारीच्या गोळ्या संपल्यात आणि त्याच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे, फक्त व्याख्यान देऊन चालणार नाही. ते अहमदपूरचे कोणीतरी कवी आहेत, त्यांनी सांगितलं, एक कडवं सांगतो तेवढं आणि फुलवाडकर सरांना मी माईक देणार आहे. त्यांनी सांगितलंय, बाप तुझा थकलाय दोस्ता गावाकडं येऊन जा, बाप तुझा थकलाय दोस्ता गावाकडं येऊन जा, पिकलं पान गळून जाईल, 4-5 दिवस राहून जा. कोण राहतंय? कुणीच येत नाही गावाकडं, जात नाही, त्याला विचारत नाही, फक्त रजा नाही म्हणतात. <laughs> हां, कारण सांगू नका, नीट वागा, हाच परमार्थ आहे. म्हणून तुम्हाला वंदन करतो. काय वाणू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे. यानंतर आदरणीय आमच्या गंगाखेडचे भूषण माजी प्राचार्य दीनानाथजी फुलवाडकर सरांना विनंती करतो की आपण थोडंसं मार्गदर्शन करावं.
सर्व श्रोत्रवंद, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या चरणी मी प्रथमतः शतशः वंदन करतो. या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहोत. जवळजवळ 4-5 दिवस झाले. नवीन नवीन व्यक्ती या ठिकाणी येत आहेत आणि प्रबोधन करत आहेत. मला असं वाटतं की आपण सारेच भाग्यवान आहोत. कारण काय होतं की माणसाचा सर्वांगीण विकास हा अन्नानं होत नाही. अन्नानं शारीरिक विकास होतो, परंतु मानसिक विकास खऱ्या अर्थानं होतो त्या अशा प्रकारच्या ज्ञानाच्या प्रबोधनातून. हे जे प्रबोधनाचं कार्य आहे हे कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. संतांना सांगितलेलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. अहो, आपलं मन जर प्रसन्न असेल तर आपल्याला साऱ्या सिद्धी प्राप्त होतात. खरं म्हणजे हे जे एकंदर ज्ञान आहे हे ज्ञान आपण सतत असं घेतलं पाहिजे. या ठिकाणी खरं म्हणजे आमचे, मी त्यांना आता मित्र म्हणेन, विद्यार्थी मित्र म्हणेन. खरं म्हणजे मी त्यांना नेहमीच भेटत नाही, मी त्यांना नेहमी वाचतो. आलं लक्षात? आणि मला सार्थ अभिमान आहे त्याचा. असे काही माझे विद्यार्थी आहेत. मी पुस्तक नाही वाचत जास्त, माणसं आणि विद्यार्थी वाचतो. कारण त्या वाचण्यातला जो वाचनानंद आहे ना, तो वाचनानंद आध्यात्मिक परमानंद आहे असं मला वाटतं. अहो, हे आज इथं आले आणि घरी आले, आमचा सुसंवाद झाला, बऱ्याच गोष्टी बोललो आम्ही एक 10-15 मिनिटामध्ये खरं म्हणजे. आणि बोलत बोलत आम्ही निघालो. मी सतत भरभरून बोलत होतो, पण त्यांच्या डोक्यामध्ये वेगळे विचार चालू होते की हे असं, हे असं, हे असं, हे असं. स्वतः म्हणजे चक्रधर होऊन ते इथं आले, ते महत्त्वाचं आहे बरं का. म्हणजे हा माणूस किती अष्टपैलू आहे पहा. म्हणजे आपण अर्जुन स्वतःच आणि श्रीकृष्णही स्वतःच. गंमत आहे की नाही? खरं म्हणजे फार म्हणजे असं चित्र फार कमी पाहायला मिळतं खरं त्या ठिकाणी, की स्वतः अर्जुन स्वतः स्वतः प्रश्न निर्माण करायचा आणि स्वतःच उत्तर द्यायचं. किती गोष्ट मजेशीर आहे खरं म्हणजे या ठिकाणी. ती त्यांना साध्य आहे हे लक्षात ठेवा, ही साध्य आहे. गौतम बुद्ध म्हणता अत्तदीप भव, तुम्ही तुमच्या हृदयामध्ये डोकावून पहा, अहो तिथंच सगळं आहे तिथे.
हा, ते म्हणून म्हणलं ना मी, ते त्यांनी स्वतः इथे आले, ते अगदी सोनपेठ नेहमी ते फिरतात तसं. परंतु या माणसाचं वैशिष्ट्य असं आहे की नंबर 1, जिथे कुठे कोणी बोलेल तिथे कुठल्याही आडेवेडे न घेताना स्वतःहून उत्साही जी एकंदर जी आहे ना, उत्साहानं जाणं आणि उत्साहानं गेल्यानंतर तिथली जेवढी जी मरगळ आहे ना, ही मरगळ ताबडतोब क्षणात उडवून टाकणं आणि चैतन्याचा जो पाझर आहे पाझर फोडणं. आजचं व्याख्यान म्हणजे चैतन्याला त्याने पाझर फोडला असं मी म्हणेन. अहो, हे साधं नाही आहे. आपण इतके नतद्रष्ट आहोत ना, आपल्याजवळ सगळे लोक आहेत पा, पण आपण इतके संकुचित आहोत की आपण म्हणत नाही सर तुमचं व्याख्यान चांगलं झालं, आमची जीभच रेटत नाही. Jaybhaye का, त्याला काय लागलं, कशाचा आलं आणि काय बोलते होते, हे त्याला काय बोलते, इंग्रजीचा माणूस इकडं कशाला आला खरं, त्याला इंग्रजी घेऊन बसायचं. म्हणजे ही जी आमची कोती वृत्ती आहे ना, ही आमची कोती वृत्ती ठाई ठाई आहे खरं म्हणजे, म्हणूनच आपण मागे आहोत.
तीन इंग्लिशचेच प्राध्यापक आहेत इथं.
हे आपण मागे आहे त्याच्यामुळेच आहोत खरं म्हणजे. विवेकानंदांनी काय सांगितलंय लक्षात घ्या. विवेकानंद असं म्हणतात की या जगाचं परिवर्तन करण्यासाठी, या जगाच्या समृद्धीसाठी, या जगातल्या प्रत्येक माणसाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मला फक्त 100 युवक द्या. फक्त 100 युवक. ते युवक कसे पाहिजेत? एकाच ध्येयाने, एकाच विचारानं प्रेरित असलेले 100 द्या, तुम्हाला कशाचीच गरज नाही. सगळं जे स्वर्ग आहे ना, हा इथे, हा स्वर्ग इथं अवतरेल खरं म्हणजे. हे त्यांनी बोललेले आहेत. आत्ताच बोलले जाय बस त्या दृष्टीनं की अरे 3 तकार आहेत ते सगळं. हा, ती तेजस्वीता पाहिजे, तत्परता पाहिजे, तरलता पाहिजे, ती आमच्यामध्ये असेल तर काही अशक्य नाही खरं. अहो परमेश्वरानं तुम्हाला काय दिलंय, तुम्हाला काय दिलं खरं म्हणजे हाच एक प्रश्न या ठिकाणी आहे की विवेकानंदाच्या बाबतीत असं एक छोटीसं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. वकील त्याचे वडील, आणि त्याला एके दिवशी राग आला वडिलाचा, वडील माझा ऐकतच नाही. रागात ते म्हणले की पप्पा तुम्ही मला काय दिलं, हा पप्पा तुम्ही मला काहीच दिलं नाही, गाडीत बसवत नाही, माझं हट्ट पुरवीत नाही, तुम्ही मला काय दिलं?
सर आता सुना म्हणतात सासूबाई आणि सासरे बा तुम्ही आमच्यासाठी काय समोर.
ऐका <laughs> काय काय केलं, काय केलं, काय केलं? <laughs> बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आता याला उत्तर असं आहे बा की जे वडील वकील असल्यामुळे ते उत्तर पण छान दिलं त्याने. ते काय म्हणले, बेटा इकडे ये, त्याला जवळ घेतलं इथं मोठा आरसा होता, त्या आरशासमोर त्याला उभं केलं. ते म्हणले आता पहा तुला काय दिसतंय? ते म्हणले मला मीच दिसतो. मग तुला मी दिसतो याच्यापेक्षा तुला काय पाहिजे? हा, अरे तुला तू दिलं ना, तुझं तुझ्याजवळ आहे ना, यापेक्षा आणखी नवीन काय पाहिजे? हा, अहो ह्या राजपीठाचा एकंदर हा अवतार आहे, हा अवतार तुला दिलेला आई वडिलांनी, याच्यापेक्षा मोठं जे देणं आहे काय असतं? ही फार मोठी देण आहे, ही तुला दिलेली आहे. अहो नाक डोळे कान सगळं आहे, सुदृढ आहे, तू काही करू शकतो, लाथ मार तिथं पाणी काढू शकतो. हा, हे सामर्थ्य दिलेलं आहे आई वडिलांना. आई वडिलाचं ऋण फेडता येत नाही हो. तुम्ही 7 जन्म 100 जन्म घ्या, खरं हे ऋण कधीही मुक्त होत नाही. म्हणूनच प्रत्यक्ष सर्वात श्रेष्ठ असलेला परमात्मा समोर येतो, तिष्ठत उभं करण्याची ताकद फक्त पुंडलिकाकडेच आहे. तो पुंडलिक आईवडिलांची सेवा करतो. अरे तू असशील मोठा भक्त, काय देवाचा भक्तांचा देव मोठा असशील, पण माझ्या लेखी काय नाही, माझ्या लेखी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आई वडील आहेत. ही घे वीट आणि राह उभं. युगे 28 विटेवरी उभा. आज 28 युग झाली तू उभा आहे ताटकळत. का उभा ताटकळत आहे? पुंडलिकाची भक्ती आहे, आई वडिलाची सेवा आहे. ही जी आई वडिलाची सेवा आहे, जो निष्ठेने करतो ना त्याला देव लगेच प्रसन्न होतो, त्याला देव ताबडतोब प्रसन्न होतो. ही जी किमया आहे, ही किमया सेवेमध्ये आहे, ही किमया कर्तव्यामध्ये आहे, ही किमया आपली जे कर्तव्य पालनाची वृत्ती आहे त्या वृत्तीमध्ये आहे. आणि म्हणूनच विवेकानंद असं सांगितलंय ना की बाबा रे, तुम्हाला काय संपन्नता पाहिजे का? आणि मग तुम्हाला दिले जे अवयव आहेत ना ते तुम्ही ऍक्टिव्ह करा ना, कुठं जायची गरज नाही. किती सोपं सांगितलं खरं म्हणजे, ज्यावेळेस सर किती सोपं सांगितलं. अहो काहीच नाही त्याच्यामध्ये, तुम्ही फक्त त्या दिवसाप्रमाणे तुम्ही चाला, संपलं. तुमच्यासारखे सुखी तुम्हीच. फक्त लवकर उठा. किती सोपं आहे, तुम्हाला अवघड आहे काय? फक्त लवकर उठायचं, लवकर जेवायचं, काम करायचं, पुन्हा सायंकाळी लवकर जेवायचं, पुन्हा लवकर झोपायचं, पुन्हा लवकर उठायचं. परंतु हे सगळं प्रामाणिकपणे करा, हे प्रामाणिकपणे करा, सत्याप्रमाणे करा, प्रामाणिकपणे करा, तुम्हाला काहीही कमी पडत नाही. अहो सगळं दिले त्या परमात्म्याने, तुम्हाला कळतच नाही. आणि किती हो तुमचं पोट किती आहे, इतकं हो पसा इतकं तांदूळ तुम्हाला लागतात पोटाला. तुम्ही हाव कशाला करता? हा, जो हाव करतो ना त्याला कधी त्या ठाव सापडतच नाही. हाव बंद करणं करा तुम्ही. अहो जितकं मिळत तितकं समाधान पाहिजे, संतुष्टता पाहिजे. ही जी एकंदर आत्मसंतुष्ट वृत्ती आहे ना, ही फार मोलाची आहे. आणि संतांना हे सांगितलेलं आहे खरं, कुठेही जायची गरज नाही तुम्हाला.
तुमचं कर्तव्य तुम्ही प्रामाणिकपणे करा, नेटाने करा, सर्वाशी समभाव ठेवा, बंधुभावानं वागा. या ठिकाणी काय अवघड नाही. विवेकानंद जगभर फिरले सगळं खरं म्हणजे, आणि निष्कर्षात त्यांनी काय आलेलं आहे की तुम्ही जसं वागाल, तुम्ही जसं पेराल तसंच उगवेल. गहू पेरल्यानंतर ज्वारी मिळणार नाही, तुम्हाला ज्वारीच पेरावी लागेल, तरच तुम्हाला ज्वारी मिळेल. तुम्ही सत्कर्म करा, त्याची फळं तुम्हाला गोमटीत येतील त्या ठिकाणी. आणि तुम्ही जर कुकर्म कराल ना तर त्याचे देखील तसेच फायदे, तसेच त्याचे जे काय होईल की तुम्हाला त्याचा परिणाम भोगावा लागेल. एक उदाहरण तुम्हाला देतो पहा. सध्या माझ्या घरामध्ये नवीन PSI आलेले, लेडीज आहे, अतिशय प्रामाणिकपणे ती आपली ड्युटी बजावते, अतिशय प्रामाणिकपणे. तर तिनं असं सांगितलं की मी इथं आले आणि माझा एक क्लासमेट आहे आणि त्या क्लासमेट आता तो अगदी क्लास 2चा क्लास 1 झाला, म्हणून हिला अभिमान की माझा क्लासमेट हा क्लास 1 झाला आहे, मी त्याला भेटायला जाऊ. म्हणून हिनं 2-3दा फोन केले, तर त्यांनी फोन पहिला उचललाच नाही. नंतर पुन्हा उचलला, तुम्हाला वेळ नाही असं त्याने सांगितलं. आणि बरं तो वेळ नाही, तो वेळ द्या, ते वेळ देणं सांगता येत नाही, पुन्हा कधीतरी पाहू, असं त्यांनी केलं. आणि असं केल्यानंतर पुन्हा असे काही दिवस गेले आणि एक वेळ अशी आली की ही विसरून पण गेली, पण एक लेटर असं आलं की तो जो त्याचा जो मित्र होता तो म्हणजे भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये अडकला. 6 महिन्याच्या आत त्यांनी 2 कोटीचा बंगला बांधला आणि त्याचा इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आणि त्या कमिटीवर हिला नेमला गेला. आणि मग ज्यावेळी तिने पाहिलं असं असं आहे, ती म्हणे की मी किती मूर्ख आहे की माझी निष्ठा कुठं होती आणि मी कुठं जाऊ लागले होते. तो भ्रष्टाचारी माणूस कारण म्हणजे 6 महिन्यात 2 कोटीचा बंगला बांधतो, भ्रष्टाचारानं बांधतो, आणि मी जाऊन निष्ठेनं त्याच्यासमोर कशाला जाऊ मी, बरं झालं मी नाही गेले त्या ठिकाणी, आणि अशा माणसाची सावली नको असं म्हणून तिनं तो तिरस्कार केला. ती कधीही गेली नाही त्या ठिकाणी. परंतु एक झालं की जो निष्ठेनं प्रामाणिकपणे वागतो त्याचा जो भविष्याकडे हा उज्ज्वल असतो. देर आहे लेकिन अंधेर नाही. अरे लक्षात, या जगामध्ये देर आहे पण अंधेर नाही आहे. त्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, तुम्हाला काहीही कमी पडत नाही. परमेश्वर तुम्हाला काय कर किती घेतील तो करा नाही, अनंत असते कमलावर, तो द्यायला तयार आहे. हो, अहो तुमची फाटकी झोळी आहे मग, हा तुमची फाटकी झोळी आहे ना, ती कशी त्या ठिकाणी पुरेल. तुमची वृत्ती काय पारदर्शक ठेवा, तुम्हाला काहीही कमी पडत नाही. अहो विवेकानंद तरी काय, विवेकानंद हेच सांगितले, सगळं आयुष्य त्यांनी पणाला लावलं त्या ठिकाणी. आणि त्याला या देशामध्ये 2 गोष्टी करायच्या होत्या. नंबर 1 अज्ञानाचं निर्मूलन, नंबर 2 दारिद्र्याचं निर्मूलन. अज्ञान आणि दारिद्र्य ह्या दोघांना नेस्तनाबूत केला की आपला भारत देश हा जगाचा सद्गुरू होतो.
काहीच अवघड नाही त्याच्यामध्ये. आणि त्यांनी करून दाखवलं खरं म्हणजे. अहो, निवेदासारखी जी बाई आहे तिथून येते, सगळं सोडून ती येते आणि इथं येऊन ती समाजसेवा करते आणि ती इथं मोठी जाते खरं म्हणजे त्या ठिकाणी. का असं केलं असेल? त्या व्यक्तिमत्वानं ती प्रभावित झाली. विवेकानंदाचं जे तेजस्वी व्यक्तिमत्व आहे त्याने ती प्रभावित झाली. त्या हे सामर्थ्य त्या विवेकानंदामध्ये आहे, अशा महापुरुषांच्यामध्ये आहे. म्हणून आपण एकच लक्षात ठेवायचं की कातकडे आहेत खरं म्हणजे प्रभाकरराव गेली 28 वर्ष हा माणूस सतत धडपडतोय खरं. मी साक्षीदार आहे, त्याच्यासोबत मी आहे, मी हे पाहतो खरं. त्याची बऱ्याच वेळा कुचंबना अवस्था होते. लोक त्याला त्याच्या पाठीमागे वेड म्हणतात, त्याचे सहकारी मला म्हणले हा ते काय वेड आहे, पण ना मोठं व्हायसाठी वेडच व्हावं लागतंय. हां, जितके वेडे आहेत ना हे नंतर जगताचं कौतुक करतंय, त्यावेळी कळत नाही ते समांतर काळामध्ये वर्तमानात, नंतर मग ते पश्चाताप करतात, कारण ते पुढे असतात आणि हे पडलेले असतात. <laughs> ही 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 जी अवस्था आहे ना, ही अवस्था फार म्हणजे महत्त्वाची आहे. म्हणून मी त्यांना असं म्हटलं, आमचं बोलणं झालं का?
सर, त्याला जोडून एक कोटेशन सांगतो.
हा हा
झाड आडवं पडल्यावरच त्याचे फांटे लांबी रुंदी कळत असते बरं का.
हां, उभा असताना नाही कळत, कारण दृष्टीच पोहतच नाही, <laughs> तिथपर्यंत दृष्टी आपली जात नाही ना, ते पडल्यानंतर कळते पुन्हा. असं ते कोणत्याही माणसाचं कर्तृत्व तो खरं म्हणजे त्याच्या मृत्यूनंतर तो महान असं सगळे म्हणतात, हे नंतर कळतं. तर खरं म्हणजे खूप छान या ठिकाणी Jaybhaye सरांना आपला विचार मांडलेला आहे. त्यांचं वक्तृत्व तर काय प्रश्नच नाही. खरं म्हणजे त्यांचं सारं जे व्यक्तिमत्व हे अतिशय प्रभावी अशा प्रकारचं आहे. आणि आपल्याला काय वाटतं बा, मला एक अभंग जनाबाईत वाटतो, विठू माझा लेकरूवाळा संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती या खांद्यावरी सोपानाचा हाज धरी, पुढे चालले ज्ञानेश्वर मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार पाठवली तुका घाली. ही जी एकंदर लेकूरवाळी जी अवस्था आहे, ही लेकूरवाळी अवस्था त्यांची आहे. सगळ्यांना घेऊन चालायचं, खट नट सगळे सगळे त्या ठिकाणी येऊन सगळ्यांना घ्यायचं, चालायचं त्या ठिकाणी. आता पहा, हा माणूस सोनपेठून आलाय, एकटा आला नाही, यालाही सोबत घेऊन आलो. मी मला हे पसारा कसा आला मला काहीच कळलं नाही, कारण कधी मला माहिती नाही, त्या ह्याच्यामध्ये संमत कधी नाही. मला हे पसाराची काय गरज आहे, एवढा लवा जेव्हा मला घेऊन आलाय म्हणजे कुठल्या सवारीवर जायचं, काय सवारी करायची काय म्हणलं, असं मला वाटलं. पण त्यांचा तो दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे की माझा हा विचार महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात खेड्यापाड्यामध्ये जावा, माय माऊलीच्या कानी ते शब्द पडावेत आणि जागृत हा महाराष्ट्र झाला पाहिजे. ही जी त्यांची एकंदर भावना आहे, ही भावना लाख मोलाची आहे असं मी म्हणेल. आणि टाळांच्या गजरामध्ये आपण त्याचं स्वागत करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. खरोखर आहे, ते सुद्धा त्या माध्यमातनं इतरांपर्यंत पोहोचलं पाहिजे आपले विचार, आणि ते विचार पोहोचण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातनं सर टाकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं तुम्ही, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकू नये. निष्ठा ज्याची ज्याची आहे परमेश्वर त्याला देतच असतो आणि तुम्हाला दिलंय सगळ्यांना, इथून पुढं सुद्धा देणार आहे. तुमची निष्ठा तेवढी असली पाहिजे आणि ती निष्ठा नक्कीच तुम्हाला फलद्रूप होणार आहे. सर, आपण आलात, सगळ्यांच्या वतीनं, यज्ञभूमी परिसराच्या वतीनं, कातकडे साहेबांच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.